मित्रांनो, सप्रेम जय भीम. तर पाहूया पुढील भाग. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येवले येथे जाहीरपणे सांगितले होते की मी जरी अस्पृश्य हिंदू म्हणून जन्माला आलो असलो तरी हिंदू म्हणून मी कदापिही मरणार नाही. बाबासाहेबांची ही घोषणा म्हणजे काळ्या दगडावरची रेघ होती. धर्मांतराच्या या घोषणेमुळे संपूर्ण भारतात अभिनव हालचाली सुरू झाल्या. एकीकडे त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत होता, तर दुसरीकडे सवर्ण हिंदूंनी त्यांच्यावर टीकेचा भडीमार सुरू ठेवला. महात्मा गांधी म्हणाले की धर्मांतराने आंबेडकरांना आणि अस्पृश्य समाजाला जे पाहिजे ते मिळणार नाही. धर्म ही घरासारखी किंवा वस्त्र प्रावरणासारखी वस्तू नाही की ती केव्हाही स्वेच्छेने बदलली जाऊ शकते. स्पृश्य हिंदूशी त्यांचे हित आणि अहित निगडीत आहे लक्षात आले म्हणजे ही घटना अशक्य वाटते. स्वातंत्र्यवीर सावरकरांनीही त्यांना ही घोषणा मागे घेण्याची विनंती केली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद म्हणाले की त्या ठरावाच्या मुळाशी असलेल्या संतापाची भावना आपण समजू शकतो, परंतु ज्यामुळे समाजसुधारकांचे कार्य दुष्कर होईल असा संकल्प केला जावा ही दुर्दैवाची बाब आहे. अस्पृश्य वर्गातीलच काही लोकांनी या प्रवर्तक गोष्टीला कडाडून विरोध केला. दुसरीकडे त्यांना अनेक धर्माचे निमंत्रण आले. ख्रिश्चन आणि मुस्लिम नेत्यांनी त्यांना आपापल्या धर्मात येण्याचे निमंत्रण दिले. अमृतसरच्या सुवर्ण मंदिर संस्थेचे उपाध्यक्ष सरदार दलीप सिंग दोबिया यांनी शीख धर्म घेण्याची विनंती केली. त्यातल्या त्यात बनारस येथील महाबोधी सोसायटीच्या कार्यवाही मंडळाने त्यांना बौद्ध धर्म घेण्याची कळकळीची विनंती केली. जगात 2/3 राष्ट्रात हा धर्म अजूनही मोठ्या सन्मानाने आणि प्रतिष्ठेने पल्लवित झालेला आहे, अशा प्रकारची तार त्यांनी बाबासाहेबांना पाठवली. धर्मांतर, अभिनव ऊर्जा आणि उत्साह. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धर्मांतराच्या अभिनवकृत संकल्पनेने भारतात नवीन मन्वंतराला सुरुवात झाली. भारतात आज पावे तो 4 मन्वंतरे अशी घडून आली ज्यांनी देशातील सामाजिक जनजीवनच बदलवून टाकले. पहिले मन्वंतर हे भगवान बुद्धाने घडवून आणले. त्यामुळे त्यांनी या देशात अभूतपूर्व अशी क्रांती घडवून आणली. त्यांनी येथील समाज रचनेत आमूलाग्र बदल घडवून आणले. जातीभेद, प्राचीन दंतकथा, कर्मकांड, वर्णव्यवस्था यावर त्यांनी कठोर प्रहार केला आणि येथील जनतेला समता, स्वातंत्र्य आणि बंधुता या मानवी मूल्यांची त्रिवेणी अर्पण केली. पेरिक्लीज या लोकशाहीनिष्ठ नेत्याने अथेन्समध्ये इसवी सन 431मध्ये जे अभूतपूर्व क्रांती घडवून आणली होती, तीच अभूतपूर्व क्रांती भारतात भगवान बुद्धांनी घडवून आणली. पेरिक्लीज लोकांच्या हातात सत्ता देताना म्हणतो की आपल्या शेजाऱ्यालाही आपल्या मनाप्रमाणे वर्तन करण्याचा अधिकार आहे. जरी त्याचे वर्तन आपल्याला अप्रिय वाटत असले तरी आपण त्यावर क्रोधित होत नाही.
भगवान बुद्धांनी प्रत्येक माणसाला स्वेच्छेने जगण्याचे अधिकार बहाल केले. तेथे कुठल्याही प्रकारची उच्च नीचता नाही, भेदभाव नाही. भगवान बुद्ध आणि पेरिक्लीस दोघेही समकालीन. एकाने स्वातंत्र्य दिले तर दुसऱ्याने स्वातंत्र्यासोबतच समता आणि बंधुभाव ही मानवता मूल्ये दिली. दुसरे मन्वंतर हे महम्मदी शमशेरीच्या खनखनाटातून अवतीर्ण झाले. तिसरे मन्वंतर हे पाश्चात्य चिकित्साप्रधान संस्कृतीने पश्चिमेकडे वाढवलेले आणि पूर्वेच्या उमाठ्यावर उदयास आलेले आणि चौथे मन्वंतर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सखोल ज्ञान, विवेक, अपरंपार दूरदृष्टी आणि स्वसामर्थ्याच्या बळावर या देशात घडवून आणलेले. या आंबेडकरी मन्वंतराच्या सुरुवातीला जुन्या विचारसरणीला, रूढीला, जातीभेदाला, चालीरीतींना, अंध रूढीला, नियम नियमावलींना, कर्मकांडांना धरणीकंप झाल्याप्रमाणे एकामागून एक धक्के बसले. या अकल्पनीय धक्क्यामुळे काही अनिष्ट अवास्तव चालीरीती निष्प्राण, निर्वीय आणि निरुपयोगी झाल्या. काही कुप्रथा आणि दुष्ट आचार विचारांची पडझड झाली. धरणीकंपाने नवीन अस्तित्वात येणाऱ्या अभिनव प्रदेशाप्रमाणे जुन्या व प्राचीन अनिष्ट चालीरीतींच्या प्रदेशातून नवीन आचार विचारांची आल्हाददायक बेटे डोकावू लागली. धरणीकंपाशी सहोदरत्वाच्या नात्याने जन्मास येणाऱ्या मन्वंतरकालीन समाज कलहरूपी ज्वालामुखीच्या तप्त रसाखाली काही सुंदर, मनोहर, सार्थ, जनोपयोगी आचार विचार घेऊन जन्मास आले. ज्या ज्या काळी समाज रचनेत, ध्येयात, शासन नियमात कालांतराने साचत आलेल्या दोषांची जाणीव उदय पावते, ज्या ज्या काळी आपणाहून स्वरूपता भिन्न असलेल्या व पूर्वी अपरिचित असलेल्या समाजाची ओळख झाल्याने सामाजिक प्रश्नांचे ज्ञान विस्तृत होऊन ते उकलण्याची अभिनव दृष्टी प्राप्त होते व ज्या ज्या काळी समाज संघटनेविषयी नवीन तत्त्वज्ञान अस्तित्वात येऊ पाहते, ते अद्भुत मन्वंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात घडवून आणले. बुद्धकालीन मन्वंतराच्या वेळी अभिनव आणि यथार्थ विचारांचे असे विलक्षण वावटळ सुटले की त्या विचाराने अत्यंत खोलवर पाळेमुळे गेलेल्या यज्ञसंस्थेचा अस्वस्थ वृक्ष संपूर्ण खिळखिळा करून टाकला. यज्ञमंडपाची पाळे उघडून जाऊन खूप मोडून पडले आणि स्थंडीला वरून उडालेल्या भभूतीने माखल्यामुळे अंगाला राख फासून संन्यस्त होण्याची वृत्ती जनतेत बळावली. परंतु बुद्धाची शिकवण आणि त्याचे उत्तुंग तत्त्वज्ञान हे केवळ भिक्षुकशाहीसाठी नव्हते, तर अखिल समाजाचे पोषण करणारे होते. त्यामुळेच बुद्धांचा धम्म हा सात समुद्रापलीकडे गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धर्मांतराच्या घोषणेनंतर अस्पृश्य समाज हा मानसिक रूपाने पुढे दृढ होत गेला. मानसिक रीतीने परिपक्व झाल्यानंतर या समाजाचे लक्ष बाबासाहेबांच्या पुढच्या पावलाकडे खिळून राहिले. तर धन्यवाद मित्रांनो, पाहूया पुढचा भाग.